अमरावतीत मोदी आवास योजनेच्या अनुदानापासून वंचित, अनुदान न मिळाल्याने ठाकरे गटाचे पदाधिकारी आक्रमक झाले. अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीवर ठाकरे गटाची धडक झाली. 7 दिवसात अनुदान लाभार्थ्यांना न मिळाल्यास राहुटी आंदोलन छेडण्याचा इशारा प्रकाश मारोटकर, युवा सेना ठाकरे गट यांनी दिला.
मोदी आवास योजनेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये जे घरकुल मंजूर झाले त्या लाभार्थ्यांना प्रथम हप्ता मिळाला. त्यानुसार लाभार्थ्यांनी घरकुलाचं पूर्ण काम केलं. कुणाकडनं सिमेंट उधार आणलं, कुठून रेती उधार आणली, कोणाकडनं लोहा उधार आणला, असं करून उधार करून संपूर्ण घर उभं केलं. वास्तविक 1,38,000 रुपयामध्ये मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल होत नाही, तरीसुद्धा या लाभार्थ्यांनी उसनवारी घेऊन हे घरकुल उभं केलं. परंतु गेल्या 8 महिन्यापासून मोदी आवास योजनेअंतर्गतचे पैसे अद्यापही या लाभार्थ्यांना भेटले नाही. त्यामुळे आज पंचायत समितीवर आज आंदोलनाचा इशारा दिला की 7 दिवसामध्ये घरकुल मोदी आवास योजनेचे पैसे न आल्यास आम्ही या पंचायत समिती कार्यालयात सरकारच्या विरोधात राहुटी आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला आहे. परंतु या निमित्तानं मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे की एकीकडे आपण लाडकी बहीण योजना आणतो, लाडक्या बहीण योजनेमध्ये तब्बल ॲडव्हान्स पैसे दिले जाते, 2 महिन्याचे 3 महिन्याचे एकादमात पैसे दिले जाते. मोदी आवास योजनेचे पैसे असेल, पंतप्रधान आवास योजनेचे पैसे असेल, MREGS अंतर्गत असलेल्या अनेक योजनेचे पैसे असेल, या योजना मात्र थांबवल्या गेल्या आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे दिले गेले. परंतु सरकारला आज इशारा असेल की ज्याप्रमाणे आपण लाडक्या बहीण योजनेला पोहोचल्या चालले त्याचप्रमाणे ज्या विविध योजना आहे शासनाच्या त्याचा निधी तात्काळ वितरित करावा, अन्यथा याचा परिणाम हा या सरकारला, शिंदे फडणवीस सरकारला भोगावा लागेल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि 7 दिवसानंतर आम्ही पंचायत समिती कार्यालयात राहुटी आंदोलन करू, असा इशारा सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी देतो.
अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.